मी विजय श्रीसर बनसोडे, कुरघोट, मुक्काम कुरघोट, पोस्ट टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. तायण्णा परसाप्पा काळे यांनी लोक लोकमंगल बॅ बँकेत कामाला असून आणि पोलीस पाटील या कामावर असून सुद्धा अ, दोन्ही काम करत आहे. अं,
तरी तुम्ही या या- यापूर्वी कुणाकुणाला निवेदन दिलं आहे?
तरी तुम्ही अ, पोलीस पाटील निवेदन तहसीलदारांनी आप- म, सोलापूर तहसीलदारांनी अप्पर तहसीलदारला हा दिलेला आहे.
तुम्ही दिलेलं आहे. मग अद्यापर्यंत त्यांनी कुठली कारवाई केली नाही?
अजून अजून पण ते त्यांच्यावर कारवाई नाही झाली.
मग तुमचं मागणी काय आहे?
त्याच्यावर कारवाई व्हावं.
हां, म्हणजे त्यांचं आ, ते पद जे आहे ते काढून घेतलं घे घेण्यात यावं.
हां हां दोन्हीपैकी एक त्यांनी दोन्हीपैकी एक काम करायला पाहिजे.
त्याने दोन्ही काम करत आता.
हां, आता दोन्ही काम करत आहे.
आता त्यांनी कुठं काम करतात बँकेमध्ये?
हां, मॅ बँकेचं मॅनेजर आहे, सात गावचं मॅनेजर आहे.
कुठल्या कुठल्या गावचं?
बंडरकवठा, अं, टाकळी, अं, पानमंगळूर, दुधनी, अं, असे सात गा टाकळी, दुधनी, तेरा मैल असे सात गावचे मॅनेजर आहे बँकेचं.
मग ते मॅनेजर असून सुद्धा पोलीस पाटीलच्या पदावर आहे.
हां, मॅनेजर पोली मॅनेजर असून सुद्धा पोलीस पाटील या पदावर आहे.
तुमची मागणी त्यांना त्या कामावरनं काढून टाकावं, एक तर काम करावं नाही तर पोलीस पदावरनं काढून टाकावं.
मी हां हां पोलीस पाटील का काम करावं नाही तर बँकेत काम करावं, दोन्हीपैकी एक काम करावं त्यांनी.
हां, हे नियमबाह्य पद्धतीने आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां त्यांनी तहसीलदार तो लेखी घे घेताना पण तहसीलदारला सांगितलेलं आहे, माझं जर पोलीस पाटलाचं काम जर झालं तर मी मॅ बँकेचं काम सोडणार आहे असं म्हटलेलं आहे. हां, लेखी दिलेलं आहे तसं.
लेखी दिलेलं आहे का? हां, मग अजूनपर्यंत तहसीलदारने त्यांच्यावर काय कारवाई केली नाही?
हां, अजूनपर्यंत त्याचं चौकशीच झालेलं नाही. मी जे एकदा सोडून तीन वेळा तशी अपर तहसीलदारला जाऊन विचारलो, त्यांनी काय म्हटले मला, तू त्याचं जाऊन त्याचं डॉक्युमेंट आणा. मला त्यांनी विचारलं, मी म्हण मी तरी पण त्यांना उत्तर दिलो की तुमचं चौकशी करायचं तुम्ही चौकशी करा, मी त्यांना म्हटलेलं आहे. त्यांनी अजून पण त्याचा दादच घेण्यात आहे.
त्याने उडाउडीचं उत्तर द्यायला लागलं अप्पर तहसीलदार.
हां
ठीक आहे, आता तुम्ही पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्याला दिलं आहे, मग त्यां त्यांच्यावर कारवाई अशी व्हावं म्हणून तुमची मागणी आहे.
हां हां कारवाई व्हावं म्हणून आमचं मागणी आहे असं.
ठीक.